मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचेच लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, या कार्यक्रमाची पूर्ण रचना, कल्पना आणि प्रस्तुतीकरणामध्ये ज्यांचं बहुमोल योगदान आहे असे आमचे माननीय मंत्री मंगलप्रभात लोढाजी, मुख्य सचिव राजेश कुमारजी, मंचावर उपस्थित आपल्या पद्मश्री पद्मजाताई फेणाणीजी, अप्पर मुख्य सचिव मनीषा वर्माजी आणि उपस्थित सर्व सचिव, कर्मचारी, मीडियातले प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांना वंदे मातरमच्या 150व्या वर्षानिमित्तच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि सगळ्यांना या वर्षाच्या वंदे मातरमच्या 150 वर्षाच्या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी देतो. मित्रांनो, हा कार्यक्रम देशभर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कार्यक्रम केला जातो आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा विशेषतः कौशल्य विकास विभागाने आणि बरोबरीने सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने मिळून या कार्यक्रमाच्या नियोजनाचा पूर्ण भाग राज्यभर कसा व्हावा याचं कार्यक्रम पत्रिका सुद्धा ठरवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायला आवडेल, माननीय लोढाजींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण राज्यातील सर्व तालुक्यांमध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये या वंदे मातरमच्या सार्धशतीच्या कार्यक्रमानिमित्त गायन, सामूहिक वंदे मातरम, विविध स्पर्धा, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम याचं पूर्ण वर्षभराचं नियोजन केलं आहे. या नियोजनामागचा हेतू खूप स्पष्ट आहे. या कार्यक्रमातला मूळ आत्मा जो आहे ते वंदे मातरम या गीताचं स्फुरण, या गीताच्या निमित्ताने राष्ट्रभक्तीचा ओतप्रोत विचार, एकत्र चालण्याचा निर्धार आणि पुन्हा एकदा भारत ज्या वेळेला स्वातंत्र्याची 100 वर्ष पूर्ण करणार 2047ला, तोपर्यंत विकसित भारत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा असलेल्या आत्मिक शक्तीचा जागरण म्हणजे वंदे मातरमचं सामूहिक गान आणि त्यानिमित्तची प्रेरणा आहे. आपण हे पाहिलंच, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी देशाला संबोधित करताना या गोष्टीचा उल्लेख केला आणि आग्रह सुद्धा धरला की ज्या एका गीताने स्वातंत्र्य समरामध्ये आपल्या भारतीय माणसाला, भारतीय विचारांना, भारतीय क्रांतीला उपजत अशी ऊर्जा आणि शक्ती दिली, ते शब्द वंदे मातरम, ते गीत वंदे मातरम, ती प्रेरणा वंदे मातरम.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या या गीतातून आणि रवींद्रनाथ टागोर यांनी त्याचं केलेलं सामूहिक पहिलं गायन, या गीताचं आणि आनंद मठचं वर्णन करावं तेवढे शब्द कमी आहेत. आणि मग या गीताचा उल्लेख काय काय म्हणून करावा? हे स्वातंत्र्य गीत स्वातंत्र्य वीरांसाठीचं गीत, तर हे स्वातंत्र्य गीत म्हणून सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलंय आपल्या इतिहासात स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या प्रत्येक स्वातंत्र्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्याचा उद्बोध केला आहे. त्यामुळे हे स्वातंत्र्य प्रेरणा गीत आहे. या गीताचा उल्लेख युद्ध गीत म्हणून सुद्धा करता येईल. इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या विरोधामध्ये संघर्ष आणि युद्ध करताना जी आत्मिक प्रेरणा देणारं गीत हे वंदे मातरम हे युद्ध गीत म्हणून सुद्धा त्याचा आपल्याला उपयोग किंवा आपल्याला झालेला प्रेरणा आपल्या लक्षात येते. हे गीत समर गीत आहे. ज्या दिशेने एकत्रित चाललं पाहिजे त्या एकत्रित चालण्याच्या गीताचा नाद ज्या गीतातून येतो असं क्रांतिकारकांना प्रेरणा देणारं गीत म्हणून याचा उल्लेख समर गीत सुद्धा म्हणून होऊ शकतो. हे गीत बलिदान गीत सुद्धा आहे. बऱ्याच स्वातंत्र्य सैनिक क्रांतिकारकांनी ज्या वेळेला भारत स्वतंत्र व्हावा यासाठी केलेल्या संघर्षात दुर्दैवाने त्यांना जेव्हा फाशी झाली त्या फासावर जाताना सुद्धा आपला जीव संपेल आणि आपल्याला मृत्यू समोर दिसतोय तरीही त्या मृत्यूला कवटाळणी करण्यासाठी सुद्धा ज्या गीताने मृत्यू समोर जाण्याची बलिदानाची वृत्ती दिली ते गीत वंदे मातरम गीत आहे, म्हणून याला बलिदान गीत सुद्धा म्हणता येईल. हे एकतेचं गीत सुद्धा आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण देशात सर्व भाषा, सर्व जाती, सर्व पंथ, सर्व प्रकारची लोक एकत्र येऊन भारत माता की जय म्हणण्याआधी वंदे मातरम आणि भारत माता की जय बरोबर वंदे मातरम, आणि म्हणून एकत्रित जगण्याला प्रेरणा देणारं गीत असा उल्लेख सुद्धा या एकत्रपणे जगण्याची प्रेरणा देणारा गीत म्हणून करता येईल. आणि म्हणून एकच गीत आपल्या देशाला माई आईप्रमाणे माय समजून मला तुझ्यासाठी जगण्याची प्रेरणा दे असं म्हटलं तर मातृगीत सुद्धा वाटावं असं मातृगीत सुद्धा यामध्ये आहे. आणि म्हणून ह्या विचारांना चालना देणारं विचारगीत आहे, आपल्यात अभिमान स्फुल्लिंगित करणारं अभिमान गीत आहे, आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे एक हेतू गाठण्यासाठी हेतू निर्माण करणारं गीत आहे. असा वेगवेगळ्या पद्धतीने एका गीतातनं निघणारे अर्थ आणि प्रेरणा देणारं एकमेव गीत जगाला सुद्धा हेवा वाटावा असं हे वंदे मातरमचं गीत आणि त्यातली प्रेरणा हीच आजच्या भारताला, आजच्या महाराष्ट्राला आपल्याला सातत्याने विकसित भारत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याचा आग्रह केला, ज्याच्यासाठी पूर्ण सर्वेक्षण केलं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने विकसित महाराष्ट्र हे स्वप्न समोर ठेवून एकत्र जाण्याची भूमिका मांडली, त्या सगळ्यामध्ये सातत्याने प्रेरणा देईल आणि ते प्रेरणा देत राहो या पद्धतीचं भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा मंगलप्रभात लोढाजी आणि त्यांच्या विभागाला अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.